हो, सूरज झाला स्ट्रॉंग प्लेअर. सूरज बोलला जिथे अत्याचार होईल तिथे सूरज चव्हाण उभा राहील. वाव, हे ऐकून मला खूप छान वाटलं. आत्ताच हा प्रोमो आलेला आहे आणि मी सूरजला खूप सपोर्ट करते म्हणून मी हा व्हिडिओ लगेचच बनवतीये. तुम्हीही मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर सूरज बोलतोय की आर्या स्ट्रॉंगली उभी राहतीये. आपण निकी बोलतो त्यावेळेस तिला विरोध करतो, त्यावेळेस तिच्या साईडने त्यांच्या ए टीम वाले उभे राहतात आणि ज्यावेळेस आर्या बोलते त्यावेळेस आपण कोणीच उभे राहत नाही. आपण आर्याला सपोर्ट केला पाहिजे. तो बोलला आर्या तू भीड, मी तुझ्या सोबत आहे. हे ऐकून मला खूप छान वाटलं, कारण ए स्ट्रीमनं स्ट्रॉंग मिळूनच खेळायला पाहिजे, त्याच वेळी हे शेवटपर्यंत जातील. आणि आता आता सूरज बोलायला लागलाय. सूरजनं अरबाज सोबत जो टास्क खेळला आणि सगळ्यांनीच, रितेश भाऊंनी, अख्ख्या महाराष्ट्राने त्याचं कौतुक केलं, हे मला खूप भारी वाटलं. आणि आता तो आणखीन बोलायला लागलाय. तो पहिले बोलत नव्हता, तो टास्कमध्ये दिसू लागला होता. सूरज बोलला आपल्या टीम मधलं कुणीही असेल तरी आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. खरंच हे सूरजचे वाक्य मला खूप आवडले आणि तुम्हाला काय वाटतं प्लीज नक्की सांगा. मी एका प्रोमोमध्ये पाहिलं की अंकिता वैभव सोबत आणि अरबाज सोबत अभिजितची गॉसिप करतेय की अभिजितचं आणि निकीचं काय चाललंय वगैरे. इथे मला असं वाटतं की आता कुठेतरी बी टीम स्ट्रॉंग होतीये, त्यात सूरज पण बी टीमच्या साईडने स्टँड राहतोय, आर्याच्या साईडने स्टँड राहतोय. आणि काय अंकिता यावेळेला करतेय ना ते खूप चुकीचं आहे. ठीक आहे, अरबाज आणि निक्कीचे अभिजितमुळे नेहमी भांडणं होतात. कालचे त्यांचे भांडणं तर नेक्स्ट लेवल होते, म्हणजे तो वस्तू विस्तू फेकून देत होता, पण तरीही अरबाजने निक्कीला कॅप्टन बनवलं. आणि आता काय झालंय, निक्की परत अभिजितकडे जाऊन काहीतरी बोलत बसलीये आणि त्यावेळेला अंकिता वैभव जवळ आणि अरबाज जवळ त्यांची गॉसिप करते की अभिजितला ट्रस्ट ठेवण्याच्या लायकीचा नाहीये, अभिजित त्याचा गेम खेळतोय, अभि अभिजित स्टँड उभा राहत नाहीये त्याच्या वाक्याला, टीम सोबत स्टँड उभा राहत नाहीये, असं अंकिता बोलतीये. आता मला असं वाटतं की ही न्यूज जर अभिजितला कळाली तर त्याला खूप वाईट वाटेल आणि ऑलरेडी आता कुठेतरी हे एकत्र येत चालले, परत वेगळे होतील असं मला वाटतं. अंकिताचा हा गेम तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर हे थोडं पण पटलेलं नाहीये. अभिजित कसं जरी खेळत असला, अभिजितचा त्याचा स्वतःचा पॉईंट ऑफ व्ह्यू काही जरी असला तरी तो निकीच्या विरोधात गेममध्ये खेळला, गेममध्ये बोलला, ग्रुप एकत्र टिकवण्याचा त्यानं प्रयत्न केला असं मला वाटतं. त्यामुळे आपण अभिजितला सपोर्ट केला पाहिजे. आणि अंकिता खूप छान खेळते, पण अंकिताची ही गोष्ट मला आवडली नाही. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर एका प्रोमोमध्ये दिसलंय आपल्याला की अंकिता गणपतीला खूप मिस करते, कारण ती कोकणातली आहे. कोकणामध्ये गणपती सेलिब्रेशन खूप छान असते, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. ओव्हरऑल आपल्या पूर्ण महाराष्ट्रातच गणपती म्हणजे मजा, मस्ती, धिंगाणा, नाच सगळं काही असतं. खरंच गणपती म्हटलं की आपण आधीच घरी जातो, डेकोरेशनची वगैरे तयारी करतो. तसेच अंकिता पण ना गणपतीला खूप मिस करते. आणि मला असं वाटतंय की बिग बॉसमध्ये जर गणपती बसवले तर किती मजा येईल ना. म्हणजे किमान त्या गणपतीच्या सेलिब्रेशनसाठी तरी हे लोक एकत्र येतील. मला असं वाटतं की एकत्र मिळून फेअर गेम खेळावा आणि ज्यावेळी टास्कची वेळ येईल त्यांनी स्वतःसाठी खेळावं आणि बाकी ओव्हरऑल गोष्टींमध्ये त्यांनी एकत्र यावं. आणि गणपतीचं त्यांच्या इथं बसवला तर ते एकत्र येऊन खेळतील पण, एकत्र येऊन मजा मस्ती नाच वगैरे सगळे करतील आणि टास्कच्या वेळेला टास्क खेळतील असं मला वाटतं. मला हे पाहायला खूप आवडेल. तुम्हाला काय वाटतं प्लीज नक्की सांगा, कारण मलाही असं वाटतं की गणपती बिग बॉसमध्ये बसलेच पाहिजे. खूप मजा येईल दहा दिवस. हे गाईज, तर हा होता माझा पॉईंट ऑफ व्ह्यू. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.